नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही एक महिला आहात, लांब केस ठेवण्याची तुम्हाला आवड आहे व त्याच्या अगोदर मला हे सांगा की तुम्ही जेव्हा पण तुमचे केस विंचरत असता त्या त्या वेळेला तुम्ही ते तुमचे केस गळत असतात, तर त्या केसांचा तुम्ही काय करता का? मित्रांनो, तुम्ही देखील बाकी स्त्रियांसारखे तुमचे केस इकडे तिकडे फेकून तर नाही ना देत व कचऱ्याच्या डब्यात देखील टाकत नाही ना? तर तुम्ही देखील ही चूक करत आहात तर आत्ताच सावधान व्हा, कारण याच्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामधल्या अनेक संकटांना सामोरे जाण्यास तुम्हाला अजून संकट समोर येऊ शकतात व तुम्ही देखील प्रत्येक वेळेस शारीरिकतेने आजारी असता व तुमच्यावर कोणी तंत्र मंत्र नाही ना केलं व तुम्हाला कोणी नकारात्मक ऊर्जेने नकारात्मक तर नाही केलं व तुम्ही देखील त्या स्त्रियांमध्ये नाही ना जे प्रत्येक वेळेस क्रोधित असतात. त्या स्त्रिया चिडचिड करत असतात, अनेक प्रकारच्या शारीरिक, मानसिक व आर्थिक परिस्थिती त्यांच्या समोर येत आहे. मित्रांनो, जी पण स्त्री आपले गळलेले केस इकडे तिकडे फेकून टाकते अशा स्त्रियांचे आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या बिन बोलता येतात व अशा स्त्रियांवर सदैव नकारात्मक ऊर्जेचे स्वरूप असते. तर इथे प्रश्न हाच येतो की या आपल्या तुटलेल्या म्हणजे गळलेले केसांचं नेमकं काय करायचं व तुटलेले केस इकडे तिकडे फेकून दिल्यावर आपल्या कोणत्या समस्या भोगावे लागतील? सर्व प्रश्नांची उत्तरे जाणण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याच्या अगोदर चांगला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पण अशाच प्रकारच्या नॉलेजेबल व्हिडिओ सदैव अपलोड होत असतात, तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा, कारण आमचे येणारे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या एन एच मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी या व्हिडिओला लाईक नक्की करून टाका, कारण श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव अशीच राहो. मित्रांनो, जेव्हा पण स्त्रियांचे बाबतीत शृंगारावरला घेऊन कोणतीही गोष्ट असते तर हिंदू धर्मामध्ये समुद्रशास्त्रामध्ये जे पण पुस्तक आहे त्याच्यामध्ये महिलांच्या अनेक प्रकारच्या गोष्टी सांगितल्या जातात. त्याच्यामध्ये स्त्रियांच्या प्रत्येक गोष्टींची सर्व माहिती लिहिलेली आहे. समुद्रशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की स्त्रियांना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. स्त्रियांचे केस त्यांच्या रूपाला एकदम सुंदर बनवतात व स्त्रिया या माता लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते.
ज्या स्त्रियांचे केस लांब असतात त्या स्त्रियांवर माता लक्ष्मीची कृपा सदैव बनलेली राहते, म्हणजेच टिकून राहते व शास्त्रीय आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या प्रगती करू शकतात. पण गुरुजींचे असे सांगणे आहे की स्त्रिया आपल्या केसांमध्ये अशा चुका करतात, त्याचे परतफेड त्यांना भोगावे लागते. खरंतर महिलांना हेच माहीत नसते की कोणत्या दिवशी आपले केस धुले पाहिजे. सोबतच तरी आहे देखील विसरतात की व आपल्या केसांना कधी कापावे व कधी केस कापू नये व डोक्यांच्या केसांचे असे अनेक कायदे आहेत व माहिती आहे, ते देखील स्त्रियांना माहीत नसते. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये असे मान्यता आहे की आठवड्यातील सात दिवसांमधील काही विशेष दिवस आपल्या केसांना धुते किंवा कापते, तर हे त्यांच्या परिवाराला नियोजित नसते. तुम्ही अनेक वेळा त्या लोकांना बोलताना पाहिले असेल की जी स्त्री मंगळवार, गुरुवार, शनिवार तर केस धुवायला नाही पाहिजे व केस कापायला नाही पाहिजे. मित्रांनो, केस कापायचा अर्थ म्हणजे पुरुषांसारखे केस कापणे असा अर्थ नाही. याच्यामध्ये काही स्त्रियांना सवय असते की आपले केस चांगले दिसण्यासाठी वाढलेले केस थोडे एक साइडने कमी करणे, याचा अर्थ असा आहे. याच्या विरुद्ध अनेक लोक स्त्रियांना सोमवार देखील केस धुवायला नकार देतात. त्याच्यासोबतच महिन्यामध्ये देखील असे काय खास दिवस सांगितले जातात, जसे की अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, ज्याच्या दिवशी स्त्रियांना केस धुणे किंवा केस कापणे हे वर्जित जाते. ज्योतिष सांगतो की या दिवशी चंद्रमा उचित किंवा निश्चित स्थानावर असतो, त्याच्यावरून ते आपल्या मनावर चांगले परिणाम टाकू शकतात. त्यांच्या स्वास्थ्यावर किंवा त्यांच्या व्यवहार देखील त्याचे परिणाम टाकतात. गुरुजी असे सांगणे आहे की सोमवारी केस कापणे किंवा केस धुणे हे थांबवले पाहिजे. प्रगतीमुळे अडचणी निर्माण होतात. तसेच मंगळवारी देखील ज्या स्त्रिया आपले केस धुतात, कशामध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये मंगल ग्रह कमजोर होतो व त्यांना रक्त संबंधित समस्या येतात. त्यांच्या जीवनात व त्यांच्या जीवनामध्ये नकारात्मक शक्तीचा देखील प्रभाव वाढायला लागतो. मंगळवारच्या दिवशी प्रत्येक स्त्रियांनी आपले केस इकडे तिकडे फेकू नये व केस कापायचे नाही व केस धुवायचे नाही.
त्याच्यासोबत ज्या स्त्रियांचे छोटे किंवा मोठे भाऊ आहेत अशा स्त्रियांनी बुधवारच्या दिवशी केस धुण्यास वाचायला पाहिजे, कारण बुध ग्रह हे आपल्या भाऊ बहिणांशी संबंधित असते व जी स्त्री बुधवारी आपले केस धुते अशा स्त्रियांच्या भाऊ बहिणींच्या आयुष्यामध्ये अनेक समस्या एकावर एक येत राहतात. जर तुम्हाला भाऊ बहीण नसेल तर बुधवारच्या दिवशी तुम्हाला केस धुवायचे आहेत, कारण हे तुमच्यासाठी चांगले ठरणार आहे. तुम्हाला प्रगती करण्यापासून कोणीही वाचू शकत नाही. तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापणे किंवा केस धुणे हे सर्व स्त्रियांसाठी अशुभ मानले जाते व असेही बोलले जाते की दरिद्रता आपल्या घरामध्ये येते, तसेच आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो, धनाची हानी व्हायला लागते व आपल्या गुरु ग्रह ते आपल्या ते तुमच्या श्रीमंती किंवा तुमच्यावर वैभवावरून ओळखले जाते. हा ग्रह कमजोर होत जातो, त्याच्यामुळे तुम्ही राजा किंवा असेना तुम्हाला गरीब व्हायला वेळ लागत नाही. शुक्रवारी केस धुणे किंवा केस कापणे हे आपल्यासाठी शुभ मानले जाते. हे माता लक्ष्मीचा दिवस आहे व व जर तुम्ही शुक्रवारच्या दिवशी केस धुतात तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा सदैव मिळेल. तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी व वैभव येण्यास सुरुवात होईल. व शनिवार व रविवारी केस धुणे यापासून देखील स्त्रियांनी वाचायला पाहिजे. तसेच ते आपल्या आयुष्यामध्ये शनी राहू केतू यांना कमजोर बनवते, त्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि प्रकारचे आजार होऊ शकतात. असे अनेक दिवस असतात, अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, त्याच्यासोबतच या दिवशी स्त्रियांनी केस धुण्यापासून वाचायला पाहिजे. हे दिवस देखील तुमच्या केस धुण्यासाठी शुभ मानले जात नाही. व जर स्त्रियांचे केस कापण्याबरोबर आपण बोलायला गेलो तर समुद्रशास्त्रानुसार स्त्रियांनी केस कापायलाच नाही पाहिजे, कारण स्त्रियांच्या केस माता लक्ष्मीशी संबंधित असतात. तुमचे केस जितकी लांब असतात तेवढीच तुमच्या आयुष्यामध्ये धन दौलत वाढत जाते. व जर तुम्ही केस तुमचे कापत असाल तर तेच तुमचे इकडे तिकडे फेकू नका. केस कोणाच्या पायामध्ये येऊ नये याची काळजी घ्या व केस कुठल्याही खुल्या जागेवर फेकू नये. व काही स्त्रिया रोजाना म्हणजे दररोज आपले केस विंचरतात.
व केस विचरताना केस कचराकुंडी किंवा घाणीमध्ये फेकून टाकतात. स्त्रियांनाही जाणून घेणे महत्त्वाचे आहे की स्त्रियांच्या केसातून तंत्रशास्त्र केले जातात व जी स्त्री आपल्या केसांना इकडे तिकडे फेकून देते, पतीचे केस कोणत्याही तांत्रिक हाताला मिळाले तर अशामध्ये केसांचे चुकीचे प्रयोग केले जाऊ शकतात. केसांवरून अनेक शक्ती तुमच्यावर हावली होऊ शकतात व काही लोक तांत्रिक पद्धतीने स्त्रियांवर वशीकरण देखील करतात. मित्रांनो, हे तर मला खरं देखील माहीत नाही की हे तांत्रिक, मंत्रिक, वशीकरण हे सर्व अंधश्रद्धा आहे की काय आहे ते मला देखील माहीत नाही. मला फक्त तुम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही कोणतेही अंधश्रद्धा स्वतःची बाळगू नका. पण आताच्या जगामध्ये लोक अंधश्रद्धा देखील पसरवत आहेत, त्यांच्यापासून सावध रहा, स्वतः विश्वास करा व लोकांवर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की वशीकरण म्हणजे एखाद्या व्यक्तीला स्वतःची वश करणे. मित्रांनो, काही तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ असे बघत असाल तेव्हा वशीकरण विषय तुम्हाला सांगत असतील, त्यापासून दूर राहा, कारण की ते तुमचं नुकसान होणार आहे. हे वशीकरण वगैरे काही नसतं असे मला वाटते. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. मित्रांना, जाता जाता एक यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करून टाका. खाली सबस्क्राईब बटन आहे, फक्त सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशनला ऑल वर सेट करा, कारण आमचे येणारे व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचायला कोणी थांबवू शकत नाही. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.